तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव जयवंत आप्पा बनसोडे, गाव भालवडी.
बालवडी.
हा.
मला सांगा, आज स्मृतिदिनानिमित्त बरेच लोक इथे आलेत. तात्यांना उजाळे देताना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की आज बरेच जण म्हणतात की तात्यांनी त्यांच्या काळात पाणी आणलं नाही, कामं केली नाही ते. तुम्ही सांगा, मला तुमच्याकडून ऐकायचं आहे, त्यांनी काय केलं, तुम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलंय.
1980 साली 12 TMC पाणी आपल्या याच्यात आणलं होतं. 12 TMC पाण्याचं सर्वे करताना मी स्वतः तिथं होतो. आणि वर आता जे काम चालू आहे, आता पाईप वगैरे टाकतात ते 12 TMC पाण्याचं काम म्हणजे वरून पाईप जाणार होती, खाली पाणी येणार होतं. आता रांजणीत आपल्याला त्याचा तो वॉटर टँक करायचा आहे, त्यात ते पाणी सोडायचं आहे. इतकी सगळी त्यावेळेला त्यांनी सुविधा करून ठेवलेली होती. आणि त्यावेळेस आता त्यावेळेला मंजूर झालेलं काम तेच काम आता चालू होणार, दुसरं कुठलं होतंय तेव्हा?
त्यावेळेस मंजूर झालेलं काम आता होतंय.
त्यांनी ते जर केलं नसतं तर आता ह्यांनी काय केलं, हे कुठं कुठं वेळी गोटे मारायला गेलेस ते अगोदर ते नसतंच. म्हणजे पीठ असेल तर तुम्ही मळाल ना, त्यांनी अगोदर तयार करून ठेवलं ते, त्याच्या जीवावरच आता हे सगळे उड्या मारतात, दुसरं काय नाही. त्याने ह्यांच्या स्वतःचं कर्तृत्व काही नाही, त्यांनी अगोदर करून ठेवलं तेच आहे.
अच्छा, बरं. त्यांनी माण तालुक्यात शिक्षणाची तुटवडा होता, शाळा काढली, त्याबद्दल.
माण तालुक्यात शाळा इतकी अडचण होती की इथून आम्हाला म्हसवड, दहिवडी, म्हणजे दहिवडीला जायचं म्हटलं तर 25 किलोमीटर, म्हसवडला जायचं म्हटलं तर 20 किलोमीटर, मध्ये ती कुठेही शाळा नव्हती तशी. आणि त्यावेळेला त्यांनी ज्या शाळा काढल्या त्या गावाच्या 6 किलोमीटर अंतरापर्यंत, की जेणेकरून तिथला विद्यार्थी तो चालत जरी गेला तरी पण तो पोचू शकेल, वेळेत जाईल आणि वेळेत शाळेत पोचेल, अशा हिशोबाने त्यांनी ते शाळेची शाखा वगैरे काढल्या. अतिशय चांगलं आणि महत्त्वाचं मोलाचं काम केलं. महत्त्वाचं म्हणजे मुलं कुठेही जाऊन शिकतील, पण मुली त्यांच्या शाळामुळं आज आमच्या मुली चांगल्या शिकल्या. नाहीतर त्याच्यापूर्वी 7वी झाली की मुलीची लग्न व्हायची. शाळेंच्यामुळं आता कमीत कमी मुलगी 12वीपर्यंत तरी अजिबात काय विचार करू शकत नाही कोणी. अशा पद्धतीने त्यांनी शिक्षणाचं पण काम चांगलं केलं. दुसरं असं, तो 40 वर्षापूर्वीचा काळ इतका विचित्र होता 1972 सालापासून की पाण्याची अडचण, दुष्काळ होता, दुष्काळात कुठेही काम नव्हतं. त्यावेळेला रोजगार हमी योजनेची काम आणली, रस्ते, पाझर तलाव, नाला बिल्डिंग, कंट्रोल बिल्डिंग. उदाहरणार्थ माझ्या भालवडी गावात 1975 पासून चाललेलं काम 1990ला संपतं. आणि सगळ्यात जर तालुक्यात जर सगळ्यात एक नंबर गाव असेल तर माझं भालवडी गाव असेल. कारण 1972 पासून पाझर तलाव, कंट्रोल बिल्डिंग, नाला बिल्डिंग ह्या ज्या कामं केली ती 90 पर्यंत चालली. आणि त्याचा असा फायदा झाला की आज माझ्या गावात किती जरी पाऊस पडला तरी दोन महिने वड्याला पाण्याचा एक थेंब येत नाही. पण पाऊस पूर्ण संपल्यानंतर 2 महिन्यानंतर जो वडा वाहतो तो निवाळ संग शुद्ध पाण्याने वाहत असतो. आणि आम्हाला यांच्या मार्डी गावाला सुद्धा पाणी प्यायची अडचण आहे, पण आमच्या गावात मात्र ऊसाची लागण 1972 सालापासून झाली. आमच्या इथून सदाशिवनगरला, त्यावेळेला सदाशिवनगरच कारखाना होता, तिथपर्यंत ऊसाच्या गाड्या आमच्यातून गेल्यात. रस्ता नसायचे त्या काळात.
एसट्यांची फार अडचण असायची. तात्यांनी स्वतःच्या चार गाड्या अक्षरशः ते कुठेही चाललं तर कधीही त्या माणसाला गाडी उभी करून तू कुठं जाणार आहेस असं विचारून आपुलकीनं त्यांना दहिवडी असेल, म्हसवड असेल, सातारा असेल, कोरेगाव असेल, जाईल तिथपर्यंत त्यांना सोडलेलं आहे. त्यांनी कधीही अशी अपेक्षा सुद्धा केली नाही की ह्या माणसाकडून काय अपेक्षित नाही. तर तो माणूस आता अडचणीत आहे, संध्याकाळी बाबा 8 वाजलेत, 8च्या नंतर गाडी नाही, स्टँडवर कोण आहे का जाऊन बघून या, चक्कर मारा, जो असेल त्याला घेऊन या, अशा हिशोबाप्रमाणे त्यांनी ते शोधून माणसांना गाडीत बसून नेले. आम्ही आमच्या जन्मानं जरी आम्हाला आई वडिलांनी जन्म घातला असला तरी कर्माने ते खरं आमच्या आईवडीलच आहेत. कर्म आम्ही त्यांच्यापासून शिकलो आणि ते त्यांनी जे आम्हाला शिकवलं ते आम्ही आमच्या आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही. अशा पद्धतीने आम्हाला त्यांनी शिकवलं, व्यवस्थित शिकवलं आणि व्यवस्थित शिकलो. त्याच्यामुळं आज आम्हाला आमच्या मुलाबाळावरती जो आहे तो आमचा त्यांच्याच बुद्धीचा आमच्यावर जो प्रभाव आहे तोच आम्ही आमच्या मुलाबाळावर ठेवला. त्यामुळे आमच्यात अशी कधी अडचण येणार नाही, काय नाही. आणि
मला सांगा, त्यावेळेचा काळ आणि आत्ताचा काळ यात खूप तफावत आहे. तुम्ही कसं सांगाल त्यावेळेचा काळ?
त्यावेळच्या काळात जे प्रेमानं माणसाला बोलवून घ्यायचं, तू कुठून आलास, किती वाजलेत, अरे तू अजून जेवला नसेल त्याला जेवण करा, रात्री 10 वाजले 11 वाजले तर ती अशा वेळेला पण बाईंना उठवणार, स्वयंपाक करायला लावणार, त्यांना जेवायला घालणार. सकाळी असते ना त्या माणसाचं सगळं करायचं. आस्था होती. ST त्यांनी 4 गाड्या काय हे केल्या, आस्था होती म्हणूनच. त्यांना काय मताची काय गरज नसते, काय त्या काळात आमदार सुद्धा होऊ शकत नव्हते इथं, कारण आमदार व्हायचं तर मागासवर्गीयाचा तालुका होता, ह्यानं ते होणं शक्य नव्हतं. तरीही त्यांनी तसली कुठली अपेक्षा न करता ज्याला माणुसकी आपण म्हणतो ते माणुसकीचाच भाग त्यांनी फार जोपासला. आणि त्याच हिशोबाप्रमाणे आज मी त्याला त्यावेळेला केलेलं काम आहे ते प्रत्येक गावात रुजलेलं काम आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर रुजलेलं काम आहे. आणि त्याच पावलावर पाऊल आज मनोजदादा टाकतायत. आणि मनोजदादाला सुद्धा तात्यांच्या हिशोबाप्रमाणे जर विचार केला तर ते त्या पद्धतीने आहेत. त्यांना पण जर आमदारकी झाली तर फार चांगलं होईल, कारण ते तात्यांना अजिबात कमी पडत नाही, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्या पद्धतीने काम करतायत ते.
त्यावेळेस कशाला किंमत होती आणि आता कशाला किंमत आहे?
त्यावेळेस माणसाला माणुसकीलाच किंमत होती आणि ती किंमत त्यांनी कधी चुकवलीच नाही. आज जे नवीन पद्धतीने जे आहेत तुमचे आमदार, तुमच्या गाड्या काचेच्या गाड्याचे काचा सुद्धा खाली होत नाहीत, पण त्यावेळेला ते ह्यांनी ओपन गाड्या होत्या बिना काचेच्या. दिसला की ते दिसला पाहिजे माणूस, तो पळतोय ना, थांब जरा गाडी थांबव, त्याला येऊ दे, गाडीत घे, त्याला कुठं जाणार आहे विचार, ही एवढी आस्था होती. तशी आज आस्थाच नाही.
त्यावेळेस शब्दाला किंमत होती, आता
त्यावेळेला शब्दाला किंमत होती आणि आमच्यासारखी माणसं आजही शब्दालाच किंमत पाळतो. आम्ही यांच्या येणाऱ्या ह्या उतवळपणाला मी किंमत मानत नाही.
आता पैशाला किंमत आहे असं वाटतं.
आम्हाला पैशाची किंमत आम्ही ते करत असेल, आम्ही करत नाही. आम्ही शब्द आणि प्रामाणिकपणेच राहणार, त्यात बदल होणार नाही.
आज तात्या असायला पाहिजे ते का असायला पाहिजे?
आज ते आज असायला पाहिजे होते एवढ्यासाठी की ते आज जे चाललंय का नाही हे त्यांनी जर पाहिलं असतं तर त्यांच्या पावलावर पाऊल टाकणारी माणसं आम्ही आम्ही अजिबात आमच्यात बदल केलेला नाही, ते त्यांना अजूनही दिसलं असतं. आणि हे आहे ह्या लोकांना त्यांनी सांगितलं असतं तुम्ही हे जे करताय ते चुकीचं करताय, पैशाच्या मागे जाऊ नका, पैशात प्रेमच नाही आहे, जे प्रेम आहे ते खरं प्रेम द्या, पैशाचं प्रेम कामाचं नाही, पैसे संपल्यानंतर सगळं संपलेलं असतं. तसं जे आपण मनातून देतो ते कधी संपत नसतं ना, हे महत्वाचं आहे.
कधी त्यांच्याकडून लोकांना म्हणजे धमकी, दादागिरी असा प्रकार समोर आला? तुम्ही त्यांच्यासोबत होता.
जर समोर एखादं भांडण असेल तर ते सीतापीनं भांडण मिटवायचं काम करायचं आहे की भांडण कशासाठी करतोयस, भांडण झालं नाही पाहिजे, भांडण करणं म्हणजे चांगलं आहे का ते?
हं.
जो माणूस भांडण मिटवतो तो असा कधी दादागिरीची ही भाषा करू शकतो का? ते कधी असे गुण पाळतील का? त्यांच्याकडे साधा आयुष्यभरात कधी त्यांचा पाठराखी करण्यासाठी सुद्धा एखादा माणूस त्यांनी कधी ठेवला नाही. जो येईल तो त्यांचं सगळं करतच होता.
बॉडीगार्ड नव्हता.
बॉडीगार्डची त्यांना गरजच पडली नाही कधी. येणारा प्रत्येक कार्यकर्ता बॉडीगार्ड प्रमाणेच त्याच्याशी वागला आणि त्यांना काय तसं संबंधच कधी आला नाही ना, कारण ते तसे कधी वागले नाहीत, गुंडगिरी त्यांना कधी जमलीच नाही आणि ते करणारही नव्हते आणि आजही करणार त्यांच्या रक्तात नाही. आज हे मनुच्या सुद्धा रक्तात नाही, तेही त्याच पद्धतीनं सेम टू सेम तात्यांसारखंच आहेत. आणि मला वाटतं की खरंच आज जर त्यांच्यासाठी जर आमदारकीसाठी जर प्रयत्न केला तर फार बरं होईल असं वाटतं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.